जय शिवराय मित्रांनो, वाघोटन नदी समुद्राला ज्या ठिकाणी मिळते तिथे तिन्ही बाजूनी समुद्राचे पाणी आणि एका बाजूने जमिनीने वेढलेल्या भागात उभा आहे किल्ले घेरीया उर्फ किल्ले विजयदुर्ग. या किल्ल्याचा इतिहास पाहता कोल्हापूरचा शिलाहार राजा भोज याने इसवी सन 1193 ते इसवी सन 1206 यामध्ये हा किल्ला बांधला. पुढे यादव, विजयनगर, बहामनी, आदिलशाही या राजवटींकडे हा किल्ला होता. इसवी सन 1664मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला व त्याचे नाव विजयदुर्ग ठेवले. गडाला तिहेरी तटबंदी, गोमुखी दरवाजा इत्यादी बांधून गड मजबूत केला. शिवाजी महाराजांनंतर सरखेल कान्होजी आंग्रे यांच्याकडे हा किल्ला होता. मराठ्यांच्या आरमाराचा तळ या किल्ल्याजवळ होता. इसवी सन 1717मध्ये मराठ्यांनी इंग्रजांचे ससेक्स जहाज पकडून विजयदुर्ग बंदरात ठेवले. कान्होजींच्या समुद्रावरील वाढत्या प्रभावाने इंग्रजांचे धाबे दणाणले होते. इंग्रजांनी इसवी सन 1718मध्ये प्रचंड आरमारानिशी विजयदुर्गावर हल्ला चढवला, पण किल्ल्यावरून रुद्राजी धुळपणेने हल्ला परतवून लावला. प्रचंड दारुगोळा आणि 200 सैनिकांचे प्राण गमावून इंग्रजांचे आरमार मुंबईला परत गेले. परत इसवी सन 1720मध्ये इंग्रज कॅप्टन ब्राऊनने अनेक लढाऊ जहाज घेऊन विजयदुर्गावरती हल्ला केला. त्यांच्या ताफ्यात "फ़्राम" नावाची प्रचंड युद्धनौका होती. तरीही इंग्रजांना हार पत्करावी लागली. मराठ्यांनी इंग्रजांचा पाठलाग चालू केल्यावर त्यांच्या हाती "फ़्राम" लागू नये म्हणून इंग्रजांनी ती युद्धनौका स्वतःच जाळून बुडवली. इसवी सन 1756मध्ये तुळाजी आंग्रेंच्या विरुद्ध पेशवे आणि इंग्रजांनी संयुक्त आघाडी उघडली. पेशव्यांनी जमिनीवरून तर इंग्रजांनी पाण्यावरून हल्ला केला. या युद्धात मराठ्यांचे संपूर्ण आरमार आगीच्या भक्ष्यस्थानी पडले आणि नष्ट झाले. विजयदुर्ग किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. पेशव्यांशी झालेल्या तहात इंग्रजांनी बाणकोट किल्ल्याच्या बदल्यात विजयदुर्ग किल्ला पेशव्यांना दिला. पेशव्यांनी आनंदराव धुळपांची विजयदुर्गावरती नेमणूक केली. इसवी सन 1878मध्ये खग्रास सूर्यग्रहणाच्या वेळी शास्त्रज्ञ लॉकियर याने विजयदुर्गावरती खास चौथरे बनवून घेतले व सूर्याचे निरीक्षण केले. त्यावेळी त्याला हेलियम वायूचा शोध लागला. 12व्या शतकापासून अनेक राजवटी पाहिलेला हा किल्ला 17व्या शतकात मराठ्यांच्या आरमाराचे प्रमुख केंद्र होता. विजयदुर्गाच्या पश्चिमेला समुद्राखाली बांधलेली संरक्षक भिंत हे एक आश्चर्यच आहे. किल्ल्याजवळ मोठी युद्धनौका, जहाज आल्यास त्याचा तळ भिंतीला आपटून त्या नष्ट होत असत. नितांत सुंदर भौगोलिक व ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेला, विविध घटनांचा साक्षीदार असलेला विजयदुर्ग किल्ला आजही आपल्या गतवैभवाचे अवशेष अंगाखांद्यावर बाळगत उभा आहे.
किल्ल्यावर पाहायचे झाल्यास विजयदुर्ग गावातून आपला किल्ल्यावरती प्रवेश होतो. त्या ठिकाणी पूर्वी काही खंदक होता. खंदकावर काढता घालता येण्याचा पूल होता. आज मात्र भराव घातल्यामुळे आपल्याला थेट जमिनीवरून किल्ल्यावरती प्रवेश होतो. गडाचा पहिला दरवाजा हनुमंत दरवाजा आणि त्याच्यासमोर छत्रपती शिवरायांनी स्थापन केलेल्या हनुमंताचे देऊळ पाहायला मिळते. पुढे गेल्यावर भक्कम जिभीचा दरवाजा आपल्याला पाहायला मिळतो. संरक्षणासाठी प्रवेशद्वारासमोर भिंत बांधून तयार केलेल्या दरवाजाला जिभीचा दरवाजा म्हणतात. समुद्रालगत असलेली पहिली तटबंदी 30 फूट, दुसरी तटबंदी 10 फूट आणि तिसरी तटबंदी 30 फूट आहे. दुसऱ्या आणि तिसऱ्या तटबंदीच्या मध्ये गोमुखी रचनेचे यशवंत महाद्वार लागते. 3 दरवाजे, तिहेरी तटबंदी याच्या साहाय्याने किल्ला अभेद्य केला आहे. किल्ल्यात प्रवेश केल्यावर आपल्याला समोरच तोफगोळे पाहायला मिळतात. प्रवेशद्वारातून आत शिरल्यावर प्रथम आपल्याला खलबतखान्याची इमारत दिसते व तिथे काही तोफा दिसतात. तिथून पुढे सदरेची भव्य इमारत दिसते. सदरेच्या पुढे एक चुन्याचा घाणा पाहायला मिळतो. पुढे बुरुजावरच बांधलेल्या 2 मजली इमारती दिसतात, त्यांना माडी म्हणतात. पुढे राणीवासाची इमारत एका भव्य बुरुजावरती बांधलेली पाहायला मिळते. तटबंदीच्या आतल्या बाजूस खाली अनेक उद्ध्वस्त चौतारे पाहायला मिळतात. पुढे आपल्याला गणेश, राम, हनुमंत आणि दर्या बुरुज पाहायला मिळतात. तसेच बुरुज व तटबंदीतील जंग्या, तोफांसाठी ठेवलेले झरोके आणि पिण्याच्या पाण्यासाठी ठेवलेल्या दगडी ढोणी पाहायला मिळतात. गडावरती एक चौकोनी विहीरसुद्धा आपल्याला दिसते. त्याच्या पुढे एक चुन्याचा घाणा आहे. चुन्याचा घाणा पाहून पुढे तटबंदीवर चढल्यावरती तुटका, शिकरा, शिंदे, शहा, व्यंकट, सर्जा, शिवाजी, गगन, मनोरंजन असे बुरुज पाहायला मिळतात. पुढे एक भव्य बुरुज थेट समुद्रात शिरलेला आपल्याला पाहायला मिळतो. समुद्रापासून 32 मीटर उंच असलेल्या या बुरुजाला खूप लढा किंवा 12 तोफा बुरुज असे म्हणतात. या बुरुजावर जाण्यासाठी तटबंदीच्या आत कमानी असलेला बोगदा बनवलेला आहे. पुढे गेल्यावर घनची पान बुरुज पाहायला मिळतात. पुढे एक वास्तू पाहायला मिळते, त्यावर दारुकोटाळ असे नाव लिहिलेले आहे. असा हा किल्ला आपल्याला पाहायचा असल्यास आपल्याला मुंबई गोवा महामार्गावर तरळे फाटा आहे. येथून 55 किलोमीटरवरती विजयदुर्ग आहे. तर कोकण रेल्वेवरील वैभववाडी हे सर्वात जवळचे स्थानक आहे. हेथून 67 किलोमीटरवरती विजयदुर्ग किल्ला आहे. या किल्ल्यावरती राहण्याची, जेवण्याची आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, तरी बाजूच्या गावात सगळी सोय होते. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा या किल्ल्याला एकदा अवश्य भेट द्या. किल्ल्यावरती गेल्यानंतर किल्ल्याचे पावित्र्य जपा आणि किल्ले संवर्धनात जास्तीत जास्त मदत करा. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.